2 दिवसीय दिल्ली येथील सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवात सनातन संस्कृती संवाद, राष्ट्रीय सुरक्षा, दहशतवाद, नक्षलवाद, संरक्षण नीती तसेच विश्वकल्याणकारी सनातन राष्ट्र या विषयांवर विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. वैचारिक प्रबोधनासोबतच सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींवर सखोल चर्चा होणार असल्याने हा महोत्सव विशेष ठरणार आहे. भारत मंडपमधील एक्झिबिशन हॉल क्रमांक 12मध्ये भव्य ऐतिहासिक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात छत्रपती शिवाजी महाराज, सरसेनापती हंबीरराव मोहिते, महाराणा प्रताप तसेच विजयनगर साम्राज्यकालीन शस्त्रांचे साक्षात दर्शन घडणार आहे. मराठा शस्त्रनिर्मिती परंपरा, युद्धनीती, धातुशास्त्र आणि हिंदू स्त्रियांच्या रणशक्तीचे दर्शन घडवणारे हे प्रदर्शन इतिहास, अध्यात्म आणि राष्ट्रप्रेरणेचा अनोखा अनुभव देणारे ठरणार आहे.
आम्ही सोलापुरावरून नवी दिल्ली येथे होणाऱ्या सनातन शंखनाद महोत्सवासाठी सर्व आम्ही इथं जमलेले सर्व लोक आज दिल्लीला जात आहेत. त्या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमामध्ये हा हिंदू राष्ट्राचं जे शंखनाद होणार आहे आणि त्याशिवाय शस्त्र प्रदर्शन आहे आणि हिंदू राष्ट्र का व्हावे आणि कशाची गरज आहे ह्या सर्वांच्या एकत्र विचार करून आम्ही सर्वजण सगळं हिंदू राष्ट्र निर्माण होण्याचं सहकार्य करण्यासाठी आणि समिष्टी कार्य करण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आणि तिथे आम्हाला भरपूर त्या ठिकाणी आम्हाला ज्ञान मिळणार आहे, शौर्य मिळणार आहे, उत्साह मिळणार आहे आणि ह्यातूनच हिंदू राष्ट्र निर्माण होणार आहे, यात शंका नाही. आणि आम्ही आता इथून सोलापूरहून दिल्लीला आम्ही उद्या पोहोचणार आहे. 13 आणि 14 डिसेंबर रोजी इथं भारतीय मंडपम येथे भव्य सव्य सोहळा होणार आहे. त्या सोहळ्याचा आम्ही प्रत्यक्ष साक्षी राहणार आहोत. याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि हिंदू राष्ट्र व्हावं याची सगळ्यांची इच्छा असल्यामुळे आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
नमस्कार, मी व्यंकट पनाळे. सोलापूर रेल्वे स्टेशनवरून हा संपूर्ण जथ्था दिल्लीकडे निघालेला आहे. सनातन संस्थेच्या वतीने आयोजित केलेला हिंदू राष्ट्र शंखनाद महोत्सव भक्ती आणि शक्तीचा दिव्य असा संगम. या ठिकाणी हिंदू राष्ट्राची संकल्पना, हिंदू राष्ट्र निर्मितीच्या दृष्टीनं पावलं टाकली जाणार आहेत आणि म्हणून हे सगळे सेवक त्या दिशेनं निघालेले आहेत. जयतु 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 जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.